असं की आता त्या याच्यामध्ये पूर्वी कसं पाट पानं रांगोळ्या वगैरे होतात, ते महिलांना वाढायचा त्रास होतो म्हणून मग टेबल आली, पण वाढायला माणसं मिळणार. त्यामुळे आता कसं ती बुफे सिस्टीम असते. बुफे सिस्टीम म्हणजे कसं आपण ते सगळं एक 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 लाईनीत उभं राहून घेतो. सुरुवातीला बुफे सिस्टीम चालू झाली तर आपण लाजे का पुस्तक वाटल्यातून दोन तीन दोनच पुऱ्या आणि एवढंच रसमलाई वगैरे असं घ्यायचं की नाही, पण ते लगेच संपून जातो हो, तुम्हाला सांगतो. लगेच पुन्हा मध्ये लाईनीत घुसावं लागतं. लाईनीत घुसायला गेलो ना सगळे लोक असे तिरकी नजर घेतात, अरे जेवण कुणाच्या घरचं आहे आणि कोण तिरकी नजर घेते. मला अपमान चालत नाही अजिबात, तुम्हाला सांगतो. त्यामुळे आता मी कधी माझा नंबर आला की सात पुऱ्या अशा भरून घेतो. एवढा मोठा तो तुमचा तो हे असतो ना भात का काय तो ते ते घेतो भरून आणि दोन वाट्या रसमलाई भरून घेतो. मध्ये शेवटी ते पापड असतो, तो पापड ठेवतो आपण आणि मागच्या बाजूला पंखा असतो, तुम्हाला सांगतो. तो पंखा त्या रेंजमध्ये येतो आणि पापड असा आपल्या देखत उडून जातो. माझे गेल्या दहा वर्षात तीन पापड उडाले. त्यामुळे बघा मी पापड घेतल्याबरोबर त्याच्यावर वडा ठेवतो. जीवनावश्यक कविता अनेक कवींनी लिहिल्या तेरा तेराव्या शतकापासून, पण जेवणावश्यक कविता कोणी लिहिलेली नाही. मी जेवणावश्यक कविता लिहिली आहे. माझ्या कवितेचा म्हणजे माझी आता तुम्हाला सांगतो काय ते माझ्याबद्दल सांगू, इथे वेळ नाही आपल्याला. तर हा सगळा भाग, पण ते एवढं सगळं दीड किलोचं भरून घेतल्यानंतर ते असं एका हातात मावत नाही. तुम्ही जिम्नॅस्टिक केलं असेल तरी पन्नासशे नंतर तुम्हाला सगळं ते एवढं दोन किलोचा ऐवज असा हातात धरावा लागतो आणि कुठेही जागा मिळत नाही, काही नाही. बर आपण गाय बैल म्हशी कसं असं तोंडानं सरकार खातात, तोंडानं खातात. आपण जनावरासारखं वागू शकतो अजून, पण जनावरासारखं जेवू शकत नाही अजून. बघा तुम्ही, माणूस पशुसारखं तोंड घालून तोंड घालून जेवू शकतोय, पण तुम्हाला सांगतो तोंड घालून जेवू नाही शकत पण वागू शकतो. तर ते त्याच्यासाठी गळ्यात अडकवायला त्यांनी असा तो पुण्याला गेलो, तो एक खडक ओपन केला त्यांनी आणि तो स्टँड दिला, त्याच्यावर प्लेट ठेवली, वाट्या ठेवल्या, असं गळ्यात अडकवलेलं. त्या नवऱ्या मुलाकडच्या महिला असं फिरता येतो तो, म्हणजे चणे फुटाणेवाला कसा संध्याकाळी फिरत असतो ना, तसं मध्ये एक मडकं ठेवून ते सगळं तसं त्या महिला आणि शूटिंग चाललंय. हे मी चित्र जगात कुठेही बघितलं नाही, पुण्यातच बघायला मिळतं तुम्हाला. इतकं बुद्धिमत्तेचे म्हणजे आता बघा कुठेही इतर कुठेही उजव्या बाजूने वाहन येतात, डाव्या बाजूने, पुन्हा कुठून काय येईल सांगता येत नाही. तुम्ही भले एमटेक किंवा आणखी सेट नेट केलेले प्राध्यापक असाल, मॅनेजर असाल, पुण्यात तुम्ही बावळट ठरता. तुम्हाला सांगतो, आपण दहा मिनिटं आणि मी पिशवी घेऊन जातो कुठेही गेलो, कुठेही गेलो तर मी पिशवी. आता मी आज तुमच्याकडे आलो म्हणजे तुम्ही जाताना मला म्हणजे असं म्हणून मी आपला त्रास कुणाला होता कामा नये म्हणून मी दिवाळीत तर दोन पिशव्या ठेवतो खिशामध्ये. आपला इतरांना त्रास होता कामा नये. तर ती पिशवी घेऊन उभा, तेवढ्यात एक माणूस आला, तुम्हाला रस्ता क्रॉस करायचा आहे का? मला वाटलं प्रत्येक सिग्नलला अशी माणसं ठेवलीत की काय. माणसं ठेवली. हो म्हटलं. तर म्हणे एक रुपयामध्ये रस्ता क्रॉस करून देते मी. काय सुचलंय बघा तुम्हाला असं. त्यांनी लगेच माझी पिशवी धरली, माझा हात धरला, कुठेही माझ्या पायावर रिक्षा नाही गेली किंवा माझा शर्ट कुठे रिक्षाच्या पत्र्यात नाही अडकला, इंटॅक्ट पलीकडे नेलं. तोपर्यंत मी एक रुपया काढून त्यांच्या हातावर दिला, काका हे घ्या एक रुपया. ते म्हणे दोन रुपये झाले म्हणून. म्हटलं एवढ्यात एवढं क्रॉस करताना रुपये ते दोन रुपये कसे काय झाले? ते म्हणाले आता मी उलटा परत जाताना एम्प्टी रिटर्न जाणार. काय बुद्धिमत्ता तुम्हाला सांगतो. पण त्याच पुण्यामध्ये एकदा शनिवारवाडा फेस्टिवलमध्ये मी सांगितलं की पुणेकर किती बुद्धिमान असले तरी मुंबईसारखी माणुसकी पुण्यामध्ये बघितलेली नाही. तुम्ही ऐकताय पुणेकर अशी अंगावर चालून आले, पंधरा वर्षे येतात, शाल श्रीफळ, त्यानंतर गुच्छ आणि चांगलं झाड घेऊन मानधनाचं पाकिट घेऊन जाता. तुमचा हात मोडला का पाय मोडला, काय माणुसकीच्या गोष्टी सांगताय. म्हटलं तिथेच उभे राहा. मुंबईला जर तुम्ही उभ्या अवस्थेत प्रवास करताना तुम्हाला चक्कर आली, फिट आली तरी तुम्ही व्यवस्थित प्रवास करू शकता. सगळे लोक तुम्हाला दाबून धरतात, खाली पडू देत नाहीत. ते म्हणतात हे कसं, बोरिवली असो की कल्याण असो, तुम्ही एकदा आत शिरलात लोकलमध्ये की चर्चगेट किंवा छत्रपती टर्मिनस येईपर्यंत तुम्ही खाली पडू शकत नाही. ते म्हणाले ही माणुसकी तुमच्या गावातच राहू द्या. तर काही पुण्यात गेले, काही पुण्यात गेले. मी स्वतः व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतली. या ज्या कविता आधीच्या म्हटल्या त्या.